नमस्कार मित्रांनो, आज आपण एक जबरदस्त, ऐतिहासिक आणि भविष्य घडवणारी अशी बातमी घेऊन आलेलो आहोत. ही बातमी केवळ महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण भारतासाठी महत्त्वाची आहे. जगातील नावाजलेली electric car company Tesla Motors आता अखेर भारतात आपलं पाऊल ठेवायला सज्ज झालेली आहे. मंडळी, आता हा निर्णय का महत्त्वाचा आहे आणि यामुळे नेमके साताऱ्यात काय काय बदलणार आहे हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण समजून घेऊया CKD म्हणजे काय. CKD म्हणजे कम्प्लिटली नॉक डाऊन. याचा अर्थ असा की या गाडीचे सर्व पार्ट्स हे वेगवेगळ्या देशांमधून आयात भारतामध्ये केले जाणार आहेत. भारतात आल्यानंतर हे सर्व पार्ट्स एकत्र केले जाणार आहेत आणि या एकत्रीकरण झाल्यानंतर इथून गाडीच्या ॲक्च्युअल असेंब्लीला सुरुवात होणार आहे. या प्रक्रियेमुळे भारतामध्ये गाड्यांची किमती देखील कमी राहणार आहेत, कारण आयात कर बराच भारतामध्ये कमी आहे. CKD plant असल्यामुळे टेस्लाच्या ज्या काही इलेक्ट्रिक कार्स भारतामध्ये असेंबल होतील त्या भारतीय ग्राहकांना खिशाला परवडणाऱ्या असतील. आता प्रश्न पडतो, टेस्लाने सातारा जिल्ह्यातच आपला प्रोजेक्ट, आपला प्लांट का निवडला? यामध्ये काही महत्त्वाची कारणं अशी आहेत. एकतर सातारा ही भौगोलिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची अशी व्यापारपेठ आहे. ती मुंबई, पुणे, बँगलोरसारख्या महत्त्वाच्या औद्योगिक कॉरिडॉर या शहरांना जोडणारी समजली जाते, कारण साताऱ्यातून गेलेला आहे पुणे बँगलोर नॅशनल हायवे 4. नॅशनल हायवेमुळे लॉजिस्टिक, ट्रान्सपोर्टेशन आणि पुरवठा साखळी खूप सुरळीतपणानं साताऱ्यामध्ये आपल्याला होताना दिसते. साताराच नाही तर आता अगदी शिरवळ आणि खंडाळ्यामध्ये देखील ही लॉजिस्टिक आणि ट्रान्सपोर्टेशनला लागणारी जी काही साखळी आहे ती दिवसेंदिवस अधिकाधिक दृढ होताना आपल्याला दिसते. टेस्लाचा हा असेंब्ली प्लांट साताऱ्यामध्ये येण्याचं अजून एक कारण असं आहे किंवा साताऱ्याला अजून फायदा कसा होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. साताऱ्यामध्ये ऑलरेडी कूपर कॉर्पोरेशन नावाची एक नामांकित कंपनी कार्यरत आहे, जी कंपनी ॲटोमोबाईल इंडस्ट्रीची बेसिक जे पार्ट असतात त्याची मॅन्युफॅक्चरिंग युनिट या कूपरमध्ये देखील आहे आणि ही पार्ट बनवते देखील. तर याच्यामुळं टेस्ला या कंपनीला देखील न कळत या कूपर कंपनीचा फायदा आपल्याला होताना दिसतोय. ही एक कूपर मी जस्ट फॉर एक्झाम्पल दिली. अगदी ही कंपनी शिरोळमध्ये गेली, खंडाळ्यामध्ये जरी गेली तरी या दोन्ही ठिकाणी आता MNC जागतिक लेवलच्या भरपूर अशा ॲटोमोबाईल सेक्टरमधल्या कंपन्या या प्रस्थापित झालेल्या आहेत, ज्याचा इनडायरेक्टली फायदा हा टेस्लाला होताना आपल्याला भविष्यात दिसेल.
मित्रांनो, याचाच अर्थ असा की टेस्लाच्या या निर्णयामुळे केवळ गाड्याच बनणार नाही आहेत, तर संपूर्ण सातारा जिल्ह्याच्या विकासाचा एक नवा अध्याय सुरू होणार आहे. हजारो युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. स्थानिक शिक्षण संस्थांना नवीन कोर्सेस सुरू करण्याची देखील प्रेरणा यामुळे आपल्याला मिळताना दिसणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्राची ओळख आता फक्त शेती आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांपुरतीच मर्यादित राहणार नाही आहे, तर ती एक इलेक्ट्रिक वाहन उद्योगाचं एक महत्त्वाचं मूलभूत केंद्र म्हणून देखील येणाऱ्या आगामी काळात आपल्याला बघायला मिळणार आहे. पण एवढ्यावरच गोष्ट थांबत नाही आहे मंडळी. टेस्लाने केवळ साताऱ्यातच प्लांट उभारायचं ठरवलेलं नसून त्यांनी मुंबईच्या BKC परिसरात देखील ऑफिस स्पेस भाड्याने घेतलेली आहे. याशिवाय मुंबई, पुणे, दिल्ली इत्यादी शहरांमध्ये देखील कर्मचाऱ्यांची भरती टेस्ला कंपनीनं सुरू केली आहे. आणखी एक अपडेट म्हणजे मुंबईमध्ये टेस्लाचं पहिलं शोरूम लवकरच सुरू होते, जिथून गाड्यांची विक्री देखील भारतीय मार्केटमध्ये सुरू होणार आहे. मित्रांनो, टेस्ला ही कंपनी म्हणजे फक्त कार बनवणारी कंपनी नाही आहे, तर ती भविष्य घडवणारी कंपनी देखील आहे असं म्हणायला वावगं ठरत नाही. त्यांनी फक्त इलेक्ट्रिक गाड्याच बनवलेल्या नाही आहेत, तर जगाला solar energy, battery storage solutions आणि ॲटोनॉमस ड्रायव्हिंग यासारख्या नवीन टेक्नॉलॉजी जगासमोर त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळं टेस्लाच्या भारतात येण्याने इलेक्ट्रिक व्हेकल इंडस्ट्रीला जबरदस्त अशी गती मिळताना आपल्याला येणाऱ्याच काही दिवसांमध्ये बघायला मिळेल. भारत सरकारनं देखील 2030 पर्यंत 30% इलेक्ट्रिक वाहनं ही आपल्या रस्त्यांवरती उतरवायचं धोरण पत्करलेलं आहे आणि याच्यामध्ये टेस्ला या कंपनीची एंट्री देखील होत असल्यामुळं टेस्ला ही देखील यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावताना आपल्याला दिसेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे सगळं कधी होणार? तर टेस्ला 2025च्या तिसऱ्या तिमाहीमध्ये जमीन खरेदी आणि अधिकृतरित्या परवानग्या आणि भारतीय कंपन्यांसोबतची भागीदारी पूर्ण करणार आहे आणि त्यानंतर 2025च्या शेवटी प्लांटचं जे काम आहे ते पूर्णत्वास येईल अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळते. आणि 2026च्या एप्रिलपासून भारतामध्ये टेस्लाच्या गाड्या विक्रीसाठी देखील उपलब्ध होतील असा एक प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. म्हणजेच येणारी 2 वर्ष ही खूप महत्त्वाची ठरणार आहेत आणि त्यामध्ये साताऱ्याची वाटचाल ही वेगाने होताना आपल्याला दिसणार आहे. आता ही फक्त एक सुरुवात आहे. आजच टेस्ला आहे, कदाचित उद्या अजून इतरही मोठ्या कंपन्या आपल्याला आपल्या भागात म्हणजे आपल्या राजधानी साताऱ्यात बघायला मिळतील, अदरवाईज महाराष्ट्रात देखील आपल्याला बघायला मिळतील. शेवटी एकच गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, हे युग आहे इलेक्ट्रिक मोबिलिटीचं आणि यामध्ये साताऱ्यासारख्या जिल्ह्याची नोंद आता जागतिक नकाशावरती होणार आहे.
Tesla ही एक केवळ कंपनी नसून, एक औद्योगिक गुंतवणूक नसून, ही एक स्थानिक बदलाची आणि आत्मनिर्भर भारताची सुरुवात म्हणायला इथं काहीच गैर ठरणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.